नमस्कार. शहादा पोलीस स्टेशन येथे पोलीस व कैद्यांना बांधल्या राख्या, ओम शांती ग्रुपचा अनोखा उपक्रम. पोलीस स्टेशन येथे रक्षाबंधन सण उत्साहात साजरा. शहादा पोलीस स्टेशन येथे कार्यरत पोलीस कर्मचारी व अधिकारी तसेच कैद्यांना राख्या बांधून ओम शांती ग्रुपने रक्षाबंधन हा सण अनोख्या पद्धतीने साजरा केला. अहोरात्र जनतेची सेवा करणाऱ्या पोलीस कर्मचारी व अधिकाऱ्यांना रक्षाबंधनानिमित्त अचानकपणे पोलीस स्टेशनला भेट देऊन रक्षाबंधनाचा सण साजरा केला. पोलीस कर्मचाऱ्यांसोबतच तुरुंगात असलेल्या कैद्यांना देखील राख्या बांधून रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. रक्षाबंधन सण साजरा करताना कैद्यांना राख्या बांधल्यानंतर ओम शांती ग्रुपच्या दिदीने कैद्यांना वाईट संगतीपासून दूर राहण्याचा संदेश दिला. त्यामुळे ओम शांती ग्रुपच्या या अनोख्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. K ten news network, Shahada.